मंडळी, सगळा फायनली झालेला असा आणि आज जरा तुम्ही बघू शकताय, त्या दिवशीपेक्षा सामान तुमका खूप दिसत असताला. जसं की आम्ही जमा करत होतो, सगळं आमच्याकडे अवेलेबल होत नव्हता, तर आता आमच्याकडे काय काय अवेलेबल झालेला असा आणि मसाल्याक जबरदस्त सपोर्ट केला. आणि तुमका रेट वगैरे तुम्ही विचारताय, रेट कसे असत वस्तूंचे, काय असत. कसे काय मंडळी, welcome back to our new blog. मंडळी, आज पण आपलं ब्लॉग संध्याकाळी चालू झालेलो रोजच्या सारखं. आणि अजून एक गोष्ट मंडळी, आपण ज्या शेतकऱ्यांकडनं कडधान्य वगैरे तुम्ही आपल्या व्हिडिओमध्ये बघितलेलं आहेत आणि त्या मंडळी बऱ्यापैकीचा कडधान्य होता आपल्याकडे आणलेला, तर एक दोन दिवसातच आपले ऑर्डर झालेले आहेत कंप्लीट बऱ्यापैकी. तर शिरोड्यामध्ये वगैरे आपल्या इकडचे पण आपल्या गावचे जे कस्टमर असत किंवा आपले सबस्क्रायबर वगैरे असत त्यांनी त्या घेतल्यानी आणि चांगलं वाटलं. कांद्याची शिकळ पण ते पण गेले पटापट आणि आजच आम्ही त्यांचा सगळ्यांचा पेमेंटसुद्धा होता तर क्लिअर करून टाकलो शेतकऱ्यांचा. तर खूप मस्त वाटतं, एकदम असं हॅप्पी असं आहे की आपल्या मसाल्यासोबत त्यांचा कडधान्य वगैरे सुद्धा जो होता आपण गेला. वाटत नव्हतं एवढ्या लवकर जायत असा. तर आता मुंबईचे वगैरे ऑर्डर असत, तर आज रविवार असल्यामुळे आज काय कुरिअरचं ऑफिस चालू नसतात, त्याच्यामुळे आता बाकीचे मसाल्याचे वगैरे पार्सल आहेत ते आपले उद्या जातले. आणि अजून एक गोष्ट, नाचणीसाठी वगैरे भरपूर हे होते, तर आई यांनी जस्ट आत्ता गेलीत. आमच्या गावात पण बरेच शेतकरी असतात, त्याच्यानंतर आमच्या मामाच्या तिकडे वगैरे त्यांच्याकडनं आपण सगळी नाचणी घेतलो गावठी आणि ती आता पॅकिंग होतली आणि त्याच्यानंतर कुरिअर होतली. तर आई आणि गेल्यानंतर तुमका बघूक मिळतली. आणि त्याच्यासोबतच अजून एक गोष्ट म्हणजे बरेच जण तांदूळ सुद्धा विचारतात, गावठी तांदूळ, जसं की आई बोललेली, पण तांदूळ आपल्याकडे अवेलेबल होत नव्हते. त्याच्यानंतर गावठी पोहे, तर ते पण आज आपल्याकडे अवेलेबल झालेले असत आजच, कारण आई यांनी आजच सगळं सामान बऱ्यापैकी गोळा करत करत घराकडे इल्लेले असत. सकाळी जे बाहेर पडले ते संध्याकाळी. आणि व्हॉट्सअपवरती बऱ्याच जणांका कोणाकोणाचे रिप्लाय देऊचे रवलेले असत, तर सगळ्यांका रिप्लाय येतले, कोणी काळजी करूची काही गरज नाही. जसं असा भरपूर मेसेज असतो एकदम, तर रिप्लाय देईपर्यंत बरोच टाईम जाता आणि रवान जाता, तर सगळ्यांका रिप्लाय करता जसो टाईम मिळता तसो. आणि कोकम वगैरे त्याच्यासाठी सुद्धा मागणी असा, तर ते पण लवकरच अवेलेबल होतले. अजून तरी अवेलेबल होऊ नाही, जसे अवेलेबल होते मी व्हिडिओचे अपडेट तुमका व्हिडिओमधनं देईनच. तर आता काय नाही, आता खालच्या घराकडे जरा बोकिंगा फिरवून आणलेले बाहेर. आता थोड्या वेळानंतर आई आणि येतले, त्याच्यानंतर आपण वरच्या घराकडे जाऊया आणि काय काय सामान असं तुमका नवीन अपडेट झालेलं असं आपण दाखवते. मंडळी, आपण आता असं रिक्षामध्ये आणि आई आणि सामान आणून गेलेली, आमची टू व्हीलर झाली आहे पंक्चर, त्याच्यामुळे आता त्यांका हाणूक आपण जातो रिक्षा घेऊन. टाइम झाला 7 वाजले संध्याकाळचे. एक एक सामान गोळा करत करत आता आम्ही घराकडे येतो. त्यांका अर्ध्या वाटेत उतरूचा लागला, गाडी पंक्चर झाल्यामुळे, जसं की बोलले. टाइम एवढं झालोय बघा.
आम्ही घड्याळ बघणार नाही.
जा सामान अवेलेबल नाही होता आता झाला ना बऱ्यापैकी आई?
हा, बऱ्यापैकी झाला जमा.
सध्या आम्ही <laughs> जेवण आणि झोप सगळा सोडलेला. आणि एक बरा वाटतं काय, रात्री आम्ही 4:15 वाजता झोपलो. 4:15 वाजेपर्यंत आमचं पॅकिंग चालू होता. काही एक नाही, अजिबात दमल्यासारखे वाटलं नाही.
हे बघा, आता सामान घेतलेलं आहे जस्ट शेतकऱ्यांच्या घराकडनं लगेच आत्ता येलो आम्ही.
हा, त्यांच्याकडनं जाऊन घेऊन येतो. बघू.
दाखवतो जरा रिलॅक्स, जरा फ्रेश होतो.
अजून जेवण नाही आज सकाळपासून. रात्री तेच बघूया.
आम्ही जेवूक नाही हो. आता दिवस दिवस अख्खो पॅकिंग आणि यांचं डिलिव्हरी करून गेलो.
मेहनत मेहनत कर, मेहनतीचा फळ. आणि एक बरा वाटता का माहिती आहे,
विषय काय, आई आई घरात नसल्यामुळे आमचा जेवण जाऊ नाही टायमात.
मी 10 वाजता गेलोय घरातलं सकाळी, आता येईल 5 वाजता.
मंडळी सगळा फायनली झालेला असा आणि आज जरा तुम्ही बघू शकताय त्या दिवशीपेक्षा सामान तुमका खूप दिसत असताना. जसं की आम्ही जमा करत होतो सगळं आमच्याकडे अवेलेबल होत नव्हता, तर आता आमच्याकडे काय काय अवेलेबल झालेला असा. बराच फिरायला लागता, कॉन्टॅक्ट करूचे लागतं तेव्हा मिळता, कारण गावठी इझिली अवेलेबल होणार नाही साहित्य. मग कडधान्य असा नाही किंवा काय, बऱ्याच जणांकडे फिरायला लागता. तर सध्या 2 दिवस तीच गडबड चालू आहे. त्याच्या नादाने इंस्टाग्रामवरती आपला रील सुद्धा येऊक नाही 2 दिवस, नाही तर कधीच असा होऊ नाही की गॅप पडाक नाही, म्हणजे गॅप पडली आहे.
आणि सगळ्यात आधी कसा, आता आम्ही जो नंबर दिला त्याच्यावरती तर मरणाचे मेसेज आहेत, कॉल येतात, पण कॉल उचलू गेलाय तर काय होता, व्हॉट्सअपचे सगळे मेसेज तसेच राहतात आणि तसेच होतात. तर 2 दिवस तर मला रिप्लाय देऊन मिळणार नाही. कारण काय होतं, आमच्याकडे हे ना होता, कडधान्य आणि न होता, तर असं लांबच्या गावात जाऊन आणूचं लागतं. तर त्याच्यासाठी म्हणून आम्ही जातो. मग एकदा गेला काय उशीर होता, कधी थोडं नेटवर्क नसतं, असं सगळं होतं. आणि आज आमका शिरोड्याची आणि ऑर्डर द्यायची होती, त्याच्यामुळे रात्री आम्ही जवळजवळ 4:15 पर्यंत तरी बसलेलो सगळा करीत.
काल म्हणजे 4:15 पर्यंत रात्री काम चालू होता आणि खूप जणांचे कमेंट येतात मस्त की तुम्ही खूप मेहनत चालली आहे तुमची, तर बरं वाटतं आमका सुद्धा जरा एनर्जी येता, कारण मेहनत नाही तर आयुष्यात काय नाही, कारण या अनुभव आमका इल्लेले असत बरे, मेहनतीशिवाय काय मिळायचा नाही.
आणि कसं होता, बरेच वेळा कुरिअरचो चार्ज आणि परवडणार नाही. मग तर आम्ही काय ठरवलं आता, म्हणजे ज्या भागात जातो ना ते जाताना घेऊन जायचं आणि एक स्टोरी टाकायचं, आम्ही इकडच्या भागात येतो, जर कोणा घेऊचं असलं तर तुम्ही कॉन्टॅक्ट करा आणि घेऊ शकताय, म्हणजे तुमच्या थोडी आम्ही जवळ येऊ असं. तर आता आमच्याकडे काय काय आहे दाखवते मी. हे बघा, चवळी परत आणली आहे, ही चवळी आहे. कांदे आज परत आणलेत, काल आणलेले कांदे सगळे संपले
कांद्याची शिकळे असे असतात म्हणजे हे बघा, त्या दिवशीचे होते ते सगळे हे बघा.
संपले. हे आता नवीन आणले, आज आणले. तर हे चवळे झाले. आपले हळद संपलेली, ते आता हळद पण मिळाली आज थोडी. तर आपल्याला की हळद मिळाली आहे बघा.
ह्याच्यात उकडे तांदूळ. हे बघा, हे नवीन आहेत उकडे तांदूळ. हे बघा असे आहेत. आणि जुने पण मिळालेत. हे बघा, ह्याच्यात नाचणे आहेत ह्याच्यात.
एका एकाकडनं मंडई पिशवीत ना सामान जाऊन जाऊन घेतलेलं असं सगळ्यांकडेच.
हे जुने तांदूळ आहेत. कोणाक जर पेजीचे जुने तांदूळ हे असले तर वालायचे होते.
हे बघा.
हे बघा जुने तांदूळ आहेत. आणि अजून गावठी सुरई तांदूळ आहेत. हे बघा, हे गावठी सुरई तांदूळ, जयाचे तांदूळ होते. तर ह्या तांदळाची भाकरी, घावणे, पोळी काय करूचे असले तर याचे करतात. भात पण करून खाऊ शकताय. गावठी सवय असली गावठी तांदळाचा भात करतो, त्यामुळे याची खीर आणि पण जाता, सगळ्यासाठी वापरू शकताय तुम्ही. गावठी पोहे आहेत, हे वालायचे पोहे आहेत. हे बघा, चायतना आणि आपण खाऊ शकतो. अजून काय आहे? कुळीत.
हे बघा.
हा, हे कुळीत परत गावले आज. हे बघा,
हे बघा, हे कोळी दूध एकदम मस्त असत, बघू शकताय.
स्वच्छ नाचणे थोडेसेच गावलेत. हे बघ.
नाचणी मंडई अवेलेबल होतले, पण आता विचारूचा लागतं सगळीकडे,
हा मिळतोय. त्यांचे ते कसे गिरणीक लावून थोडे सडून काढूचे लागतात.
त्याच्यानंतर मिळतात. हे बघा.
तर ते बोलले काहीतरी. आणि हे माका वाटतं पावसाळी नाचणे होते, पावसात पिकवलेले, म्हणजे आता ते उन्हाळी नाही. आणि अजून हळद, ही अशी हळद एकाने दिलेली आहे पाटण. कोणाचं घेऊची अशी हळद घेऊची असली ना तर कुटूची हळद ही बघा.
ही कुटायची आपण
म्हणजे कोणा कुटूची असली तर कुटू शकतं ते. त्यांच्यानी हे अख्खीच दिल्यानी या.
म्हणजे स्वतः. हा, कट केलेली आहे.
हे बघा, हा म्हणजे उकडून सुकवलेली असता.
हा भाऊ,
हळदीचा वास, सुगंध
सुगंध
खतरनाक हा. आणि प्युअर हळद आहे बघा. म्हणजे ह्याच्यात ही शेतातली आणि ही पण ह्याच क्वालिटीची हळद आहे.
काय विषय नाही, एवढे लांब ना सुद्धा एकदम जबरदस्त.
म्हणजे अशी सुकवून गिरणीत दळून आणलेली हळद आहे. आणि हे बघा, तुम्ही जर स्वतः कोणा घराकडे दळूची असली तर ही घेऊ शकताय आणि दळू शकताय. एकदम नॅचरली हळद आहे, ह्याच्यात काही एक नाही असं वेगळा काही. इतके आपल्याला आता मिळालेला. आता रवला आपली सोला आणि आगोळ रवले तर.
सोला आणि आगूळ 1-2 दिवसात अवेलेबल होईल.
हा
म्हणजे जर एवढ्यात जर कोणाक अगोदरचो हवं असलो सोला आणि आगूळ, हा, कारण हॉटेलसाठी वगैरे बरेच जण विचारतात, त्यांका जुनो पण चालता पण चांगल्या क्वालिटीचो, तर तो आपल्याकडे अवेलेबल होतो.
म्हणजे जुनो गेल्या वर्षीचो.
आणि पहिली गोष्ट तर आम्ही यूज करतो त्याच्यानंतरच तुमका सजेस्ट करतो. जसं की आपला मसाल्याचा चाललेला असा, कारण सबस्क्रायबरांची आयडिया, त्याच्यानंतर आम्ही छोटासा पाऊल घेतलो की म्हटलं बघूया. पहिले तर थोडं करून बघितलं आणि ते तर पटापटच गेलो, काय कळाकच नाही कधी संपलो तो. आणि त्याच्यानंतर आपलं तुम्ही सामान वगैरे घेताना तो व्हिडिओ बघितलात. सो आता तो प्रवास कंटिन्यू चालू असा आणि मसाल्याक जबरदस्त सपोर्ट केलात. आणि तुमका रेट वगैरे तुम्ही विचारताय, रेट कसे असत वस्तूंचे, काय असत, तर त्याच्यासाठी मंडळी खाली एक कॉन्टॅक्ट नंबर दिलेलो असा, तुम्ही डायरेक्ट कॉल केलात तरी चालतं किंवा मेसेज करून ठेवा. तुमका लेट थोडंसं रिप्लाय येत, पण रिप्लाय 100% सगळ्यांका येतलो.
हा, 2 दिवसात आमचं गणित जरा बिघडलं, कारण आम्ही ते 2 दिवस बाहेर गेल्यापासून असं वाढत वाढत गेला त्याच्यामुळे.
कारण मंडळी एका टायमाक 200 250 मेसेज इल्लेले असतात, तर एवढ्यांका रिप्लाय देणं आणि त्याच्यात परत पेमेंट होत असतात, तर सगळं व्यवस्थित लिहून ठेवचा लागता.
आणि त्या शोधून हे करतो. आणि रात्री तरी मी 2 वाजेपर्यंत रिप्लाय देते, नंतर मग आता नेट बंद केलं आणि 4 वाजेपर्यंत लिहून काढत बसलेले, असं झालेलं.
काल जास्त करणं म्हणजे मसालो सोबत कडधान्याचं पॅकिंग, जसं कडधान्य आमका मिळालं खूप चांगलं वाटतं. शेतकऱ्यांका सुद्धा भरपूर हेल्प होता, कारण त्यांका अशा गावातनं म्हणजे आम्ही सामान आणतो की जेंका जेंका आम्ही कॉलवरती तर बोललेलो असो कुठनं सामान आणतो काय आणतो, तर त्यांच्याकडनं मार्केट बघूक गेलात तर खूप लांब असा, कुडाळ आमचा भरपूरच लांब, तर त्यांका येऊचो खर्च पण त्यांका सुटाचो नाही त्याच्यात, असं माका वाटतं. सिंगल वस्तू काय विकूची असली तर भाड्याच्या तुलनेत.
हा, आणि आमच्याकडे मुळातच अशी घेणारी माणसं आहोत जी मुंबईत राहणारी आहेत, ती त्यांची मागणी आहे. आता आम्ही त्यांच्याकडनं तसं मागायचं तर त्यांना सांगतो इतके आता माझ्याकडे इतके गिऱ्हाईक असं दे आणि कडवे वाल, तर ते आपल्या 2 दिवसात मिळतील. आज एक अशी कॉन्टॅक्ट झाला, तर ते आता देतात 2 दिवसात, ते पण मिळतील.
हां, त्याच्यानंतर फजाव वगैरे तर असतच आपल्याकडे.
हां, फजेवानी असत. आणि कोणाक जर कलिंगड, फ्रेश कलिंगड हय असला तर माझ्या मित्राची बाग असा, त्याच्याकडे कलिंगड असा आणि चांगल्या क्वालिटीचं कलिंगड असा. आता माझ्याकडे दिलं ना आणून, पण ते मी आता कापू ना, कारण आता काय खाऊन कोण सराचा नाही म्हणून. तर कोणा कलिंगड हवी असली तर पण सांगा शकताय. आणि असे व्यापारी असतात ते घेऊन विकू शकताय.
म्हणजे म्हणजे कसं असा, हे शेतकरी असत जे प्रामाणिकपणान आणि आमच्या बाजूच्याच गावात असत, आणि गेल्या वर्षी आपण त्यांच्या बागेत पण गेलो, जर जुने सबस्क्रायबर आहेत तर त्यांनी बघितलेले असत त्यांच्या बागेत गेल्यानंतर प्रत्यक्ष काम कसं चालतं काय वगैरे.
आणि तो एक शेतकरी आहे. हां. आणि दुसरी गोष्ट काय, शेतकऱ्याची मेहनत त्याकाच माहिती असतं किती कष्ट पडतात आणि काय करूचं लागतं. तर कोणा कशी घाव घेऊची असली ना तुम्ही घेऊ शकताय, स्टॉल लावताय काय करताय तर नंतर हे केलं तर तुमका कॉन्टॅक्ट नंबर देव, पण जर कोणाक शक्य झालं असेल तर घ्यावा. ते काय एक मदत एक शेतकरीच तो
सो असा सगळा सामान आता सध्या अवेलेबल झालेला असा. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे की सगळ्यांकाच मुंबईत हां मसाल्याचं पॅकिंग असा तर थोडा मुंबईत इझिली गावठी सामान अवेलेबल होत असत काय नाही माका आमका काय माहीत नाही, एवढो अनुभव नाही हा.
आमचा मसाला भरूचा.
पण इकडनं आता बऱ्यापैकी आमका मुंबईनं वगैरे ऑर्डर येतात आणि बाहेरनं पण असत, पुण्यातनं वगैरे गावठी तांदळासाठी वगैरे, त्याच्यानंतर आपले कुळीद वगैरे. तर हे एक चांगला होता की गावठी वस्तू असत प्रॉपर, ती म्हणजे असा नाही की गावठीच्या नावाखाली वेगळा काहीतरी मिळतं असं.
आणि बऱ्यापैकी सामान जर हवं असत ना, तुमचं जर वजन जास्त झालं तर आम्ही लक्झरीवरती पण देऊ शकतो. कारण काय होतं, थोडं कुरिअरचे चार्ज जास्त बसतात आणि त्या एक 7-8 किलो जर झाला तर परवडणार नाही घेणाऱ्यांका, आमका कळतं. पण जर तुम्ही लक्झरीवरनं घेऊ शकता असले ना तर तुम्ही तसं पण करू शकता का, आम्ही लक्झरीवरती देऊ शकतो आणि ते चार्जेस पण परवडतात थोड्या बऱ्यापैकी. आणि तुमका काय आम्ही संध्याकाळी पाठवलं तर सकाळी तुमच्या हातात पण पोचतात.
तर असं असं
आणि कुरिअरचा पण कोणी टेन्शन घेऊ नका. कुरिअरचा समजा एक दिवस लेट झाला किंवा काय झाला, तुम्ही आमका डायरेक्ट कॉल केला तरी चालता, आपण चेक करू शकतो, कारण आमच्याकडे पावते असतात दाखव.
पावती असतात हे बघा.
आणि अजून एक गोष्ट म्हणजे तुमची ऑर्डर झाली आणि एक दिवसानंतर तुम्ही परत एकदा जरी रिमाइंडरसाठी आमका मेसेज केला तरी चांगला होईल, म्हणजे तुमका पण अपडेट मिळाल. हे बघा, हे आता काल गेलेले असत, हे सगळे ते पावते असत, हे 40 पावते असत पार्सलांचे गेलेले.
40 आहेत, 40. हे अगोदरचे पोस्टान पाठवलेले पण आहेत, पोस्टाचे.
हे बघा, आमच्याकडे सगळं प्रूफ असता की ऑर्डर गेल्यानंतर मग तुम्ही आमच्याकडनं पावती पण फोटो मागून घेऊ शकताय, आम्ही जर गडबडीत असलो तर.
फक्त का आता हल्ली माका वेळ, सुरुवातीक मी सगळ्या प्रत्येकाक टाकी, पण हल्ली माका वेळ तितको मिळणार नाही म्हणून ते पावती टाकूचे रावले.
पण आम्ही तुमका सांगतो की स्पेशली तुम्ही काळजीपूर्वक, कारण कसं असतं पेमेंट आम्ही अगोदर घेतो, त्याच्यामुळे तुम्ही काळजीपूर्वक पावती मागून घ्या, म्हणजे कसं नंबर इलो काय, कारण सेव्ह नसतात सगळे नंबर.
हा हा, जर कोणाची लेट झाली ना मी त्यांना लगेच पावती टाकते, कारण माका एकट्याक सगळं हँडल होणार नाही. आणि सध्या याचे ॲड शूट पण भरपूरच चालू होत, तर
सगळा करून मंडई 4 वाजेपर्यंत आता सध्या काम चालता तर चालता, आणि परत माझा व्हिडिओ पण एडिट करूचो असता, आणि परत दिवसाचा शूट तर असताच, काही ना काहीतरी प्रमोशनचं वगैरे काम चालू असता, तर सगळं ॲडजस्ट करून चालला.
परत 7 वाजता आम्ही सगळ्या उठायला भरपूर लागतं.
तुमची कृपा, एक एनर्जी सारखे, म्हणजे काय असा कमेंट वगैरे वाचून
हो हा, बरा वाटतं. हा, आणि आज आम्ही काय गेलो, आरवली, शिरोडा, वेंगुर्ला, कुडाळ असे सगळा देवचा होता. आम्ही तर सगळं करीत दिलो आणि रिक्षा असल्यामुळे जरा बरा पडता आमका आता.
एक चांगलं झालं म्हणजे पहिला सामान आणलेलं ना, जसं की मी व्हिडिओच्या सुरुवातीक बोलले, आपण त्याचा सगळ्या ज्या शेतकऱ्यांकडनं घेतलं त्यांचा पेमेंट पोच करून टाकलो, एवढं तुम्ही चांगला प्रतिसाद दिलात काय.
हा हा, म्हणजे आमच्या पदरचे पैसे घालूचे लागत नाही, त्याचा त्यांचा सेल करून त्यांका आम्ही
हां, आणि त्यांनी पण असं सांगितलं मंडळी की जसं सामान आम्ही थोडा थोडा आणलेलो, तुम्ही दिलात की आमच्या नंतर पैसे द्या, की असं लगेच नाही की पैसे अगोदर द्या आणि घेऊन जावा. पण ते पण असं की त्यांका पण असं वाटत नव्हतं की एवढं लगेच असं जायचं सामान, तर ते एक गोष्ट चांगली झाली.
चांगले झाले.
तर मंडळी अशा प्रकारे आता सामान असा आपल्याकडे, आणि जर कोणाक हवे असला परत एकदा खाली कॉन्टॅक्ट नंबर असा, तुम्ही कॉल करा डायरेक्ट किंवा मेसेज करून ठेवा. कॉल जर उचलले नाही तर मेसेज करा डायरेक्ट, तुमका रिटर्न कॉल येतलो किंवा मेसेजचो रिप्लाय येतलो फिक्स. थोडंसं वेळ लागत पण रिप्लाय नक्कीच येतलो,
हा, जरा लेट जाईल पण तो <laughs> रिप्लाय देते मी. पण कसं होता, जेव्हा आपण अगोदरचे रिप्लाय देऊन जातो ना तेव्हा नवीन नवीन मेसेज येत जातात, मग तर कसं टाळणं पण नवीन इलेल्यांका लगेच रिप्लाय नाही देते, म्हणजे ऑनलाईन असं आमका रिप्लाय देऊ नाही असा होता. तर थोडी धावपळ होता <laughs> त्या धावपळीची सवय नाही.
थोडा समजावून घ्या, कारण ही माणसं आता बघितल्यात, पप्पा तर कामात असतात, रिक्षावरती ते दमतात, दिव्या कामाक असतात, त्याच्यानंतर आपण दमता दिवसभर, त्याच्यानंतर आम्ही तिघा जाणार, बाकी काय तुमच्या समोरच असा सगळा असा आता.
हा, आम्ही तिघाच.
सो असो विषय आहे. आणि आता काय नाही, आता पॅकिंगसाठी लागतो. परत एकदा सांगते, ऑर्डर वगैरे मसाला जरी करूचा असलो तर खाली दिलेला नंबर. आणि अजून एक बरेच जण टेस्टसाठी पाव किलोचा पॅकेट विचारतात, तर पाव किलो पण मिळून जातलो, पण किमान तुम्ही निदान असे 2-3 किलोची तरी ऑर्डर करा, म्हणजे एकत्र मिळान सगळ्यांनी, म्हणजे आमका एकाच ॲड्रेसवरती आम्ही सेंड करू शकतो.
हा, 7-8 जण जर असली ना ग्रुप ऑर्डर असली ना तुमची 7-8 जणांची पाव पाव किलो, तर आमका ते बॉक्सात टाकून पाठवूक परवडता, कारण कसं एक बॉक्स म्हणजे महाग पडता, पाव किलोसाठी एक बॉक्स देणार तर.
कारण लहान जरी बॉक्स असलो एकदम तरी तो म्हणजे 3 रुपयानंच पडता आमका, असो विषय आहे. तर कोणा करूच असल्यावर तुम्ही करू शकता ऑर्डर खाली दिलेल्या नंबरवर. आता काय नाही, आता करतो पॅकिंग, किती वाजतात बघूया आता. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
Bye bye, good night.
चला.